हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी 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 तुमच्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय. मी देव देवघरासमोर बसलेली आहे, म्हणजे आवर्जून तुम्हाला मी स्वामींविषयीच काहीतरी सांगणार असेल हे तुम्हाला निश्चितच माहिती असेल. तर तुम्हा सर्वांना माहिती आहे की दहा एप्रिलला स्वामी प्रकट दिवस आहे. तर आवर्जून आपण एकवीस दिवसाच्या, अकरा दिवसाच्या, सात दिवसाच्या आणि एकदिवसीय अशा सेवा करत असतो. तर त्या सेवांमध्ये मी तुम्हाला बऱ्याचशा सेवा सांगितल्या ज्या तुम्ही आवर्जून करणार आहात आणि करायलाच हव्यात असं मला वाटतं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जी सेवा करते, ज्या सेवेमुळे मला माझं इच्छित फळ मिळालेलं आहे किंवा माझं आयुष्य सुखी झालेलं आहे, अशी सेवा म्हणजे एकवीस दिवसाची ती पारायणाची सेवा. एकवीस दिवस कोणतं पारायण करायचं आहे काय ते मी सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटी सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. तर चला तर मग तुम्हाला एकवीस दिवसांची कोणती सेवा करायची आहे, तर मैत्रिणींनो तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की स्वामी समर्थ महाराजांना अत्यंत प्रिय असलेला असा ग्रंथ म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ स्वामींना अत्यंत प्रिय आहे आणि माझ्याकडे आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा दिंडोरी प्रणित केंद्र, दि दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे. बघू शकता तुम्ही, ह्या पद्धतीचा ग्रंथ आहे. तर या ग्रंथाचे तुम्हाला हा ग्रंथ जेव्हा तुमच्या घरात येतो ना त्यावेळेस तुमच्या घरातल्या सुखाचे मार्ग मोकळे झालेले असतात आणि तुमचं आयुष्य सोन्यासारखं लख्ख असं उजळणार असतं. त्या दिवशी हा ग्रंथ तुमच्या घरात येतो असं लक्षात ठेवा. तर ह्या ग्रंथाचे तुम्हाला एकवीस पारायण करायचे आहेत, म्हणजे पंधरा तारखेपासून, म्हणजे एकवीस एकवीस मार्चपासून तर दहा एप्रिलपर्यंत तुम्हाला एकवीस पारायण करायचे आहेत. आणि मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत लवकर शेअर करते आहे, कारण जर मध्येच कुणाला मासिक धर्म येणार असेल तर तुम्हाला तारखा तुमच्या माहिती असतील तर तुम्ही आवर्जून आधी अध्यायांना म्हणजे पारायणांना सुरुवात करा, म्हणजे ते मधले तुमचे चार ते पाच दिवस टाळून तुम्हाला पुढे परत कंटिन्यू सेवा करता येते. तुम्हाला ज जसे आवडतील, म्हणजे तुम्हाला जर एकवीस पारायण करायचे असतील तर एकवीस पारायण, तुम्हाला अकरा पारायण करायचे असतील तर अकरा पारायण, आणि तुम्हाला जर सात पारायण करायचे असतील तर सात, तुम्हाला जर तुम्हाला जसे शक्य असतील तसे एका दिवसात तुम्ही एक पारायण करू शकतात. एक पारायण कर करण्यासाठी तुम्हाला साधारण एक तासाचा वेळ लागतो आणि जर तुम्ही नवीन असाल तर साधारण एक पारायण करण्यासाठी तुम्हाला दीड ते दोन तासाचा वेळ लागू शकतो. पण जर रेग्युलर वाचणारे असतील, रेग्युलर पारायण करणारे असतील तर त्यांच्यासाठी पन्नास मिनटं ते एक तास भरपूर होतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर रोज एक पारायण केलं तर एकवीस दिवसात तुमचे एकवीस पारायण होतात. तुम्ही अकरा दिवसांची सेवा करणार असाल तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर तर हे पारायण म्हणजे एकवीस दिवसाची सेवा करण्याचे नियम काय आहेत, तर तुम्ही इथे बघू शकताय. एका दिवसात तुम्ही रोज क्रमशः तीन ते सात अध्याय वाचू शकताय. सारामृताचं एक पारायण तुम्हाला जर करायचं आहे आणि एका दिवसात जर तुम्हाला एक पारायण करून पूर्ण होत नसेल, एक ते दीड तासाचा तुम्हाला वेळ मिळणार नसेल, तर रोज तुम्ही तीन अध्याय वाचले तर सात दिवसात तुमचं एक पारायण पूर्ण होतं. असं तुम्ही दहा तारखेपर्यंत तीन पारायण करताय. जर तुम्हाला एका दिवसात सात अध्याय तुम्ही वाचताय तर तुमचं तीन दिवसात एक पारायण पूर्ण होतं. म्हणजे एकवीस दिवसात तुम्ही म्हणजे तुमचे सात पारायण पूर्ण होत आहेत. त्यानंतर जर तुम्हाला शक्य नसेल, खरंच लहान बाळ आहे, घरात खूप माणसं आहेत वगैरे, करता येत नाही, काही अडचण आहे, तर तुम्ही रोज एक अध्याय वाचूनसुद्धा तुम्ही एक पारायण पूर्ण करू शकताय. तर तुम्ही बघू शकताय, एक अध्याय बघू शकताय, हे एक पान, हे एक पान आणि इथे अर्धं पान. तर हे वाचण्यासाठी तुम्हाला फक्त दोन ते अडीच मिनटं लागतात, तीन मिनटं लागू शकतात जास्तीत जास्त. तर साधारण रोज एक अध्याय याप्रमाणे तुम्ही करू शकताय. खरं तर मला असं वाटतंय की तीन पारायण करणं, तीन अध्याय तुम्हाला वाचण्यासाठी, तीन अध्याय वाचण्यासाठी तुम्हाला फार वेळ नाही लागत. तुम्ही पाच मिनटात, पाच ते दहा मिनटात पूर्ण तीन अध्याय वाचू शकताय. आवर्जून तुम्ही तीन अध्याय असं तुम्ही सा तीन पारायण तरी तुमचे पूर्ण होऊ शकतात. तर आवर्जून ही सेवा करा. खरं तर ह्या सेवेमुळे तुम्हाला इतका लाभ होणार असतो ना, इतकी स्वामी सेवा घडणार असते खरं तर. त्यानंतर जर तुम्हाला एका दिवसात एक अध्याय वाचायचा असेल तर तुम्ही आवर्जून वाचू शकताय. तुम्ही संकल्प करून करणार असाल तर मांसाहार वर्ज्य आहे. त्यानंतर मा मासिक धर्मात तुम्हाला हे वाचायचं नाही आहे. त्यानंतर ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही आहे. तुम्ही हे अध्याय फक्त मला एक सांगायचं आहे, तुम्ही जर कधी तुम्हाला जमलं तर एक अध्याय, कधी जमलं तर तीन अध्याय, कधी जमले तर पूर्ण एकवीस अध्याय असं जर तुम्ही करणार असाल तर संकल्प करताना स्वामी महाराजांना फक्त इतकाच संकल्प करा की स्वामी, मी तुमचे प्रकट दिनापर्यंत मला जितके जमतील किंवा प्रकट दिनापर्यंत जितके होतील तितके मी पारायण करणार आहे, असा संकल्प करा. असा संकल्प करू नका की अखंड एकवीस पारायण करणार आहे किंवा अखंड सात पारायण करणार आहे, असा संकल्प करू नका. अखंड म्हणजे एकदा तुम्ही बसलात ना तर एक पारायण पूर्ण करायचं असतं तुम्हाला. त्यामुळे तुम्ही जेव्हा संकल्प करून पारायण करता त्यावेळेस तुम्ही अखंड न म्हणता स्वामी प्रकट दिनापर्यंत माझे जितके पारायण होतील तितके पारायण मी करणार आहे, माझी सेवा स्वीकार करा, इतकंच तुम्हाला म्हणायचं आहे.
तर बघू शकताय इतका हे इतके अध्याय वाचण्यासाठी तुम्हाला फक्त पन्नास ते मिनटं ते एक तास भरपूर होतो. पण जर तुम्ही आत्ता नवीन सेवेत आलेला आहात आणि मग तुम्ही सेवा करताय तर नक्कीच तुम्हाला दोन तास तरी लागू शकताय. बघू शकताय इतके असे आहेत पानं. तर माझं तरी म्हणणं आहे की तुम्हाला खरं सांगू का की स्वामींना जर तुम्हाला जवळून अनुभवायचं असेल तर हा ग्रंथ तुम्ही एकदा नक्की वाचा. स्वामींच्या अनन्य लीला या ग्रंथामध्ये दिलेल्या आहेत. अनन्यसाधारण असं महत्त्व या ग्रंथात दिलेलं आहे. त्यांच्या अगणित अशा लीला या ग्रंथात दिलेल्या आहे. आणि तुम्ही जितक्या वेळा हा ग्रंथ वाचताना तेव्हा प्रत्येक वेळेस तुम्हाला नवीन काहीतरी गोष्ट या ग्रंथातनं समजते. प्रत्येक वेळेस आत्तापर्यंत माझा खूप वेळा ग्रंथ वाचून झालेला आहे आणि प्रत्येक वेळेस मला या ग्रंथात नवीन गोष्ट सापडते. तर आवर्जून तुम्ही जर स्वामी सेवा करण्याची तुमची इच्छा असेल तर स्वामी प्रकट दिनापर्यंत तुम्ही आवर्जून एकवीस वेळा, अकरा वेळा, सात वेळा, पाच वेळा, तीन वेळा किंवा एक वेळा असं एक तरी पारायण तुम्ही करा. या पारायणाचं फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, बाय बाय.